शहादा शहरात आयोजित केले गेलेली शिवमहापुराण कथा आज समाप्त झाली आणि या कथेनिमित्त जे स्वतः ग्राउंडवर होते ते कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, ते त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. इथे वेगवेगळ्या समिती नेमून दिलेल्या होत्या आणि त्याचे वेगवेगळे सदस्य सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूयात. महेंद्रभाई, काय सांगाल, तुम्ही स्वतः ग्राउंडवर होतात, कसं सहकार्य होतं लोकांचं आणि या पाच दिवसाचा एक्सपिरियन्स काय म्हणतो तुमचा आणि तुम्हाला कसं वाटतं ही सगळी कथा आयोजित करून पार पडली, म्हणजे सक्सेसफुली पार पडली?
आनंद वाटतोय आम्हाला की आम्ही संपूर्ण कथा व्यवस्थित पार पडली, काही न अडचण येता साहेबांचा आशीर्वादाने व्यवस्थित पार पडली सर्व.
काय म्हणाल, तुमचा एक्सपिरियन्स काय होता?
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्हाला समितीने मागील नऊ तारखेपासून जी जबाबदारी दिली, ग्राउंड लेवलची जबाबदारी आम्ही दि दिली होती आम्हाला, ते आम्ही पूर्ण केली. त्यानंतर समितीने जे बी काम आम्हाला दिलं ते आम्ही पूर्ण केलं. जिथं कमी तिथं आम्ही, अशी आमची भूमिका होती आणि ही कथा आम्ही पूर्णपणे शांततेत पार पाडण्याचं योगदान आम्हाला समितीने दिली. त्यानंतर समितीने आम्हाला आरतीचा बी एक चान्स दिला, त्याबद्दल सम मान मान दिला, त्याबद्दल समितीची बी आम्ही आभारी मानतो. आणि या कथेला न गालबोट लावता ही कथा समाप्त झाली, त्याबद्दल आम्हाला फार मोठा आनंद आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद.
विनोद भाई सुद्धा प्रत्यक्ष ग्राउंडवर होते, तुमच्याकडे सुद्धा विविध जबाबदाऱ्या होत्या, कशा पद्धतीने पार पड पाडल्या?
आमच्याकडे तर आम्ही आम्ही जे ग्राउंडवर काम करायची टीम आहे, आमच्याकडे सर्व जबाबदारी आहे. पण खास करून स्वच्छता समिती, जेवण समिती, आरोग्य समिती यांनी जे ग्राउंडवर चांगलं काम केलं आहे त्यांचे पण आम्ही खूप कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांनी पण खूप मेहनत घेतली आहे स्वच्छतावाल्यांनी आणि जेवणवाल्यांनी आणि आरोग्यवाल्यांनी. म्हणून ही कथा अगदी कोणती गालबोट न लागता छानपणे पार पडली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय.
Nupoor TV बद्दल तुम्ही सगळे काय सांगाल?
एकदम छान, एकदम चांगला व्हिडिओ बी आणि जिथं कोणी नाही तिथं नुपूर टी व्ही हजर होतं, त्याबद्दल नुपूर टी व्हीचे बी आम्ही आभारी मानतो.